नागपूर शहरातील गुन्हेगारी घटनांना आळा घालण्याचे प्रयत्न सुरू असतानाच नागपूरच्या जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीत रविवारी ओव्हरटेकिंगच्या किरकोळ वादातून एका तरुणाचा जीव गेलाय. 25 वर्षीय अतुल डहारे याची चाकूने भोसकून हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपी निलेश सहारे आणि त्याच्या अल्पवयीन साथीदाराला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अतुल डहारे वाडी परिसरात राहत होता आणि ट्रक चालक म्हणून काम करत होता. रविवारी अतुल त्याचा सहकारी उत्कर्ष वीरखेडे याच्यासोबत कामठी रोडवरून ट्रकचे वजन करून परत येत होता. दरम्यान मध्य प्रदेशातील बालाघाट येथील रहिवासी आरोपी निलेश सहारे आपल्या ट्रकसह त्यांना ओव्हरटेक करून पुढे गेला. यावरून अतुल नाराज झाला आणि जरीपटका परिसरातील तथागत चौकाजवळ सिग्नलवर थांबले असता अतुलने निलेशच्या ट्रकच्या चाव्या काढून घेतल्या. चाव्या काढल्यामुळे संतापलेल्या निलेशने ट्रकमध्ये ठेवलेला धारदार चाकू काढून अतुलवर सपासप वार केले. अतुलचा सहकारी उत्कर्ष वीरखेडे वाद मिटवण्यासाठी पुढे आला असता त्याच्यावरही निलेशने हल्ला चढवला. या हल्ल्यात उत्कर्ष जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी अतुलला तातडीने रुग्णालयात हलवलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. घटनेनंतर जरीपटका पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासले आणि काही तासातच आरोपी निलेश सहारे आणि त्याच्या अल्पवयीन साथीदाराला अटक केली. पोलिसांनी दोघांवरही हत्या आणि हत्येच्या प्रयत्नाचे गुन्हे दाखल केले आहेत. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निलेश सहारे याच्यावर यापूर्वीही काही किरकोळ गुन्ह्यांचे आरोप आहेत. सध्या पोलीस अधिक तपास करत असून हत्येमागील इतर कोणतंही कारण आहे का याचा शोध घेत आहे.